नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी. स्वागत आहे. आपल्या कालिका मातेचा शिमगोत्सव सुरू झालेला आहे. कशा पद्धतीची रूपरेषा असते आणि काय परंपरा आहे?
नमस्कार. काळकाई देवीचा हा वार्षिक शिमगोत्सव काल रात्री या ठिकाणी भद्रेचा होम लागून हा शिमगोत्सव सुरू झालेला आहे. आज धुलिवंदन या सकाळपासून या ठिकाणी पालखी आहे. वाडीतून, प्रत्येक गावातून, प्रत्येक घरातून सानेवरची ओटी या ठिकाणी भरली जाते. ते आता भरण्याचं काम सुरू आहे. या सानेवरच्या ओट्या भरल्यानंतर इथून पालखीचं प्रस्थान होईल आणि ते या वर्षाचे मानकरी आमचे राजेंद्र यशवंत उतेकर हे आहेत, यांच्या घरी आहे. आज रात्रभर पालखी राहील. आज त्यांच्या मानाची पालखी ही त्यांच्याकडे राहणार आहे.
संतोष साखरगाव अध्यक्ष. आज गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे कालच्यापासून शिमगोत्सवाला सुरुवात झालेली आहे.
रात्री 12 वाजता प्रत्येक वाडीवाडीमध्ये होम लागलेत आणि सकाळी आमचा कालिका मातेचा भद्रेचा होम लागून पालखी होंबाला प्रदक्षिणा घालून सानेवरती बसलेली आहे. दुपारी 2:30च्या दरम्यान मानकऱ्यांची पहिली ओटी भरली जाते आणि ती मानकऱ्यांची ओटी भरली गेली आणि त्याच्यानंतर आलेले जे सर्व गावातील मान्य म्हणजे मान्यवर मंडळी आहेत त्यांची ओटीचं काम चालू आहे. 5-6च्या दरम्यान धुळवड करून पालखी मानकऱ्यांच्या इकडे प्रस्थान करील आणि तिथे मानकऱ्यांच्या इथे गेल्याच्या नंतर मानकरी आपल्या यथाशक्ती गावाचे आदर सत्कार करतील आणि आज रात्रभर पालखी ही मानकऱ्यांकडेच राहील आणि उद्या सकाळी पालखी आमची घराघरामध्ये म्हणजे ओटी घेण्यासाठी घराघरामध्ये फिरेल. म्हणजे उद्या जांभूळ साखर जांभूळवाडी येथे दिवसभर पालखी राहील. परवा सकाळी ती दुपारनंतर चौकीची वाडी येथे जाईल आणि चौकीची वाडीची घरं झाली की ती सोमवारी बामणवाडी 17ला बामणवाडी येथे जाईल आणि बामणवाडीमध्ये 17ला एक वस्ती आहे आणि 18ला दोन वस्त्या बामणवाडीमध्ये होतील आणि त्याच्यानंतर 19ला 12 वाजता साखर सुतारवाडी येथे येईल पालखी आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 5 वाजता पालखी देवळाच्या दिशेने प्रस्थान करील आणि आमचा शिपणाउत्सव होईल आणि हा होळी म्हणजे आमच्या ज्या कार्यक्रमाची सांगता होईल, शिमगा उत्सवाची सांगता त्या दिवशी होईल. तिने हा साखरगावचा शिमगा उत्सवाचा 5 दिवसाचा कार्यक्रम हा नेहमी सालाबादप्रमाणे चालू आहे आणि यानिमित्त जे आमच्या साखरगावाचे ग्रामस्थ आहेत त्या सर्व मुंबईपासून इथपर्यंत जे चाकरमानी आहेत त्या सर्वांना होळी उत्सवानिमित्त त्यांना शुभेच्छा देऊन ह्या कार्यक्रमाची म्हणजे त्यांना शुभेच्छा देऊन आजचा तो जे हा इथला कार्यक्रम आम्ही इथे संपवणार आहोत.
गुरुजी, आता बरेच लोक आता सुशिक्षित झालेले आहेत, समाज आधुनिक झालेला आहे, तरीसुद्धा आपलं मूळ जे आपल्या गावाशी असतं, आपल्या ग्रामदेवतेशी असतं आणि हे जे सण उत्सव असते ते खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्याला रंग भरत असतात. तुम्हाला काय वाटतं, आता वर्तमान समाजव्यवस्थेमध्ये या सणांचं अजून महत्त्व किती आहे?
कोकणामध्ये शिमगा हा अतिशय आनंदाने आणि हर्षोल्लासात साजरा केला जाणारा सण आहे. या शिमग्याच्या माध्यमातून प्रत्येक घरातून, प्रत्येक गावातून ह्या पालखीचं दर्शन घडवलं जातं आणि हे दर्शन घडवत असताना या विभागातील जी जनता आहे, सर्व जाती धर्मामधली, जातीपातीमधली जनता एकत्र आणण्याचं काम शिमगोत्सव करत आहे. आता उद्या आपल्याला पंचमीचं शिंपण्याचा कार्यक्रम आहे. शिंपण्याच्या कार्यक्रमाचे आमचे सगळे मानकरी आहेत, या सगळ्या मानकऱ्यांचा तिथे मान सन्मान केला जातो. त्याच्यामध्ये आमचे ताशेवाले असतील, हे मुस्लिम समाजाचे आहेत, सुतार मंडळी आहेत, न्हावी मंडळी आहेत किंवा जंगम मंडळी, ह्या सगळ्यांचा मान सन्मान केला जातो. आणि हा खरं म्हणजे सगळे रंग एकत्र उधळून ह्या रंगांची उधळण केली जाते आणि अतिशय म्हणजे आनंदाचा उत्सवाचा जो म्हणजे भारतातली जी परंपरा आहे ह्या सगळ्या समाजांना एकत्र आणण्याची ही ह्या शिमगोत्सवाची परंपरा आहे आणि ही संस्कृती भविष्यात टिकली पाहिजे. आता या संस्कृतीला थोडंसं आज या ठिकाणी गर्दी कमी दिसते, पण या मागच्या 10 वर्षापूर्वी किंवा पूर्वी या ठिकाणी जागा खूप कमी असायची. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे खेळ, कुस्त्यांचे खेळ असायचे, कबड्डीचे सामने व्हायचे आणि हा जो देऊळमाळ आहे हा संपूर्ण कार्यक्रमांच्या रेलचेलीने भरलेला असायचा. ती परंपरा पुन्हा यावी. जे पूर्वी होतं, पूर्वीच्या लोकांच्या ज्या भूमिका होत्या किंवा भावना होत्या त्या लोकांना जोडण्याच्या होत्या, पण आता थोडासा माणूस दूर होत चाललाय, तो पुन्हा एकत्र यावा ह्या अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं, म्हणून हा उपद्व्याप आहे. आणि ही परंपरा जी आता ह्या गावाने प्रत्येक गावामध्ये कोकणामध्ये टिकवलेली आहे ही अशीच पुढे चालत राहावी अशी आम्ही प्रार्थना आमच्या काळकाई देवीजवळ करतो. धन्यवाद.
मान जो प्रकार आता यावर्षीच आम्ही म्हटलं की राजेंद्र उत्तेकर यांच्याकडे मान आहे, हे मान कशा पद्धतीनं आपल्याकडं येत असतं?
माझं नाव राजेंद्र कृष्ण उत्तेकर. मानाविषयी देवीविषयी जर बोलायचं झालं तर पार्वतीचं मुख्य तीन अवतार आहेत. त्याच्यामध्ये रामवरदायिनी, पद्मावती आणि कालकाई हे विशेष तीन अवतार आहेत. हजार अवतार पार्वतीने घेतले, पण विशेष अवतार हे तीन आहेत. आणि हे विशेष अवतारांची देवी आमची आई कालकाई असं, आणि हे साखरगावचं ग्रामदैवत आहे. तर साखरगावामध्ये पूर्वी खिरकण्या नामक कोळ्याची वहिवाट होती आणि त्याच्यानंतर सरदारकी मिळवून दाजी इथे आले आणि दाजी उत्तेकरांना दोन मुलगे झाले, कृष्णाजी आणि तुलाजी. तर कृष्णाजी साखरमध्ये थांबले आणि तुलाजी कुरवळ जावळीमध्ये गेले. तर कृष्णाजींना चार मुलगे झाले, रायाजी चौकीजी वाडकर, सुकोजी बामणवाडकर, म्हादजी दांडवाडकर आणि आनाजी आम्ही जांभूलवाडकर. म्हणजे दाजीपासून आमच्यापर्यंत 14 पिढ्या झाल्या आणि 14 पिढ्याचा हा शिमगा उत्सव आहे. तिथपासून आजपर्यंत 14 पिढ्या हा शिमगा उत्सव आनंदानं होतो आणि इथून पुढं आनंद आनंद व्हावा आणि सर्व बाळगोपाळ काय कायचा आशीर्वाद मिळावा अशी मी शुभेच्छा देतो. आणि दुसरी गोष्ट, आमच्या घरी मानाची परंपरा आहे. 16 वर्षांनी आमच्या घरी मान येतो. तसे सभापती आहेत, संतोषी असे प्रत्येक हिस्सेदार आहेत, त्यांना त्यांच्या नियमाप्रमाणे मान जातात. कोणाला 12 वर्षांनी जातात, कोणाला 36 वर्षांनी जातात.
यावर्षी तुम्ही काय नियोजन केलं मानाचं वेगळं?
आम्ही नियोजन यावर्षी असं केलेलं आहे की इथून मानाची पालखी गेल्यानंतर होळीच्या पट्टीमध्येच प्रदक्षिणा घालेल, तिथे थोडे लोक नाचवतील पालखी. आमच्या घरी आल्यानंतर सर्व गावाला अन्नदानाचं म्हणजे अन्नदानाचा महाप्रसादाचा लाभ देण्याचा आमचा हे आहे आणि प्रत्येक मानकरी हा देतोच.
अन्नप्रसाद.
त्याच्यानंतर संध्याकाळी बनेबुवांचं कीर्तन आहे आणि कुरवळखेडच्या मेस्त्रींचं भजन आहे आणि संपूर्ण गाव हे सकाळपर्यंत तिथे थांबतो.
धन्यवाद. आपल्या इथे शिमगोत्सव आपल्या साखरगावचा हा नाव म्हणजे अनेक वर्षाची परंपरा त्याला आहे आणि आता आधुनिक काळामध्ये तुम्ही आता आध्यात्मिक आहात, तुम्ही संप्रदायातल्या तरुण पिढीकडं कसं बघता? तरुण पिढी अजून त्या सणोत्सवाकडे थोडीशी आहे की पाठ फिरवले?
तरुण पिढीनं चांगल्या पद्धतीचं अजूनपर्यंत तरी अगदी भावनिक पद्धतीनं लोक इथे येतात, आपली आठवणीनं ओटी इथं भरून जातात. या पाठीमागं अजून आमच्या वाडवडिलांनी जी परंपरा राखून ठेवली, ते परंपरेचं कारण असं आहे की आमचा कुठलाही एखादा जर एखादा या गावचा खेळी कुठं बाहेर असेल तर तो या निमित्ताने या गावात यावा, या जत्रेच्या निमित्ताने या गावात यावा आणि त्या गावात आल्यानंतर त्याला आपला कोण आहे, आपला नातेवाईक कोण आहे, आपले पाहुणे कोण आहे, आपलं पैपाहुणे कोण आहे, घराणं काय आहे, आपली माहिती काय आहे, ही सगळी माहिती या गोष्टीतून माहिती होते. आणि ह्या परंपरे यानुसारच ह्या परंपरा चालू आहेत. ह्या परंपरेच्या चालू ठेवा वडवडिलांनी आम्ही आता त्याचा विचार करतो की आमच्या वडवडिलांनी का केलं असावं आणि एवढ्या दूरचा विचार करून त्यांनी ही परंपरा रचून ठेवली. त्या परंपरेचा आम्हा सगळ्यांना आज फायदा होतो. आज कितीतरी चाकरमानी या गावात येतात, आम्हाला विचारावं लागतं की हा कुणाचा मुलगा आहे, ह्या नंतर ओळख होते की हा माणूस आमचाच नात्यातला आहे. मग अशा गोष्टी ज्या घडल्या त्याच्या पाठीमागे एकच कारण आहे की आमचे कुल, आमचं मूळ ग्रामदैवत त्या पाठचा एक
आपण सुद्धा मानकरी आहात आणि खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही देवीची सेवा करत असता. तरुण पिढीला तुम्ही काहीतरी आदर्श घालून देता. आता तुमच्या पिढीमध्ये आणि तरुण पिढीमध्ये मधला एक थोडासा फरक झालेला आहे आणि पिढ्यानपिढ्यामधला जो फरक असतो, आज तुम्हाला तरुण पिढी कशी वाटते किंवा आज सुद्धा उत्सवामधला फरक काय वाटतो?
प्रथम होळी उत्सवाच्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. शिमगा उत्सव हा कोकणामध्ये पारंपरिकरित्या चालत आहे. साखर गावचा कालिका मातेचा शिमगा उत्सव अतिशय आनंदाने आम्ही त्या ठिकाणी पार पडतो. आमच्या पूर्वजांनी ज्या रूढी पाडून दिल्या आहेत त्याचा अनुभव घेऊनच ह्या पुढचा प्रोग्राम आम्ही चालू करतो. एक उदाहरण देईन की आपण वर्षभर मंदिरामध्ये देवासाठी येत असतो वर्षभर, पण असा एक कोकणामध्ये असा एक पारंपरिक आमचा मातेचा सण आहे की कालिका माता प्रत्येकाच्या घरी येते. कालिका माता प्रत्येकाच्या घरी येते आणि घरी आल्यानंतर जो उत्साह मिळतो, तो ऊर्जा मिळते. जो चाकरमानी या ठिकाणी उत्सवासाठी येतो आणि तो ऊर्जा घेऊन वर्षभर जातो आणि तो वर्षाने परत येतो. त्याचे कारण या वर्षी आपण जो नवस केलेला असतो ती कालिका माता पूर्ण करत असते, म्हणून वर्षामध्ये ती ऊर्जा घेऊन जातो, ती ऊर्जा घेऊन परत येतो आणि तो असणारा नवस फेडतो. हे कालिका मातेचं महत्त्व आहे. आपल्याला माहिती आहे कालिका मातेच्या या मातेच्या जे आपण नवस करतो त्या सासर असो माहेर असो असू दे, तिचा नवस फेडण्यासाठी या ठिकाणी प्रत्येक दिन असतो. कालिका माता ही नवसाला पावणारी माता आहे आणि या साखरगावचा हा उत्सव मोठ्या प्रमाणात आम्ही ज्या पूर्वजांनी दिलेली ठेव आहे ते आम्ही अजूनपर्यंत तशीच जपून ठेवली आहे आणि याच्या पुढे तशीच जपून राहणार एवढ्या ठिकाणी सांगेल मी. धन्यवाद.